Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बालाजी सरोवरमध्ये सावली फाउंडेशनच्या आणि ड्रीम फाउंडेशन माध्यमातून बुधवारी मिलेट फेस्टिवल आणि हुरडा पार्टी हा अनोखा कार्यक्रम. बालाजी सरोवरमध्ये ड्रीम फाउंडेशन सावली फाउंडेशनच्या माध्यमातून बुधवारी मिलेट फेस्टिवल आणि हुरडा पार्टी हा अनोखा कार्यक्रम झाला. यावेळी ते बोलत होते. माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, उद्योजक राम रेड्डी, राज मुनियार, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे, संयोजक काशीनाथ भतगुणकी, साम्राज्य न्यूज चॅनलच्या संचालिका स्वातीताई मनसावाले यांची प्रमुख उपस्थिती होती. या फेस्टिवलमध्ये महिला कृषी उत्पादक कंपन्यांनी तृणधान्यापासून बनविलेले खाद्यपदार्थ विक्री स्टॉल उभारण्यात आले. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्या महिलांना कोमल ढोबळे यांच्यासह बहुजन रयत परिषद पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली. जिल्ह्याच्या मातीतून तृणधान्याच्या रूपाने सोनं पिकत असून या सोन्याला जागतिक बाजारपेठ मिळावी अशी अपेक्षा माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी व्यक्त केली.
सावली फाउंडेशन या दोघांच्या विद्यमानं कॉलेजातल्या शाळेतल्या मुलांना जागतिक पातळीवरचे तृणधान्याचं महत्त्व प्रक्रिया करून विकल्यानंतर बाजारात आल्यानंतर त्याच्या रुचीपालटाची जादू काय असते याबद्दल भतकुणगले आणि कोमल साळुंके या दोघांनी या क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीची धान्यावरची प्रक्रिया रुचीपालटाने प्रेक्षकासमोर आणली आहे. भरभरून सोलापूरकरांनी त्याचं स्वागत केलं आहे. बालाजी सरोवरसारख्या एका ब्रँड हॉटेलमध्ये सर्वच रसिक प्रेक्षकांना त्याची प्रचिती आली आहे. एकूणच वेगवेगळ्या पदार्थाची माहिती घेऊन पॅकिंग जर चांगलं केलं, प्रसिद्धी चांगली मिळवली तर चांगला भाव मिळतो, याबद्दलचा आत्मविश्वास सोलापूरच्या ग्रामीण भागात देखील आत्ता वाढला आहे. एकूणच मोठ्या हॉटेलमध्ये मिळणारा रुचकर हुरडा उपलब्ध करून देण्याचं काम भतकुणगी यांनी मोठ्या प्रयासानं ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून लोकापुढे आणण्याचा मोठ्या कष्टाने प्रयत्न केला आहे.